परिवर्तनाचं आणि प्रबोधनाचं वारं थांबलं की तुमच्या माझ्या गावचा देखील वझर होऊ शकतो, कारण आपल्या डोक्यामध्ये जात असते आणि परिवर्तन आणि प्रबोधन ही जात आपल्या डोक्याच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव तालुक्यामध्ये एक वझर नावाचं गाव आहे आणि या वझर नावाच्या गावामध्ये दोन अनुयायामध्ये दगडफेक झालेली आहे. खरं तर छत्रपती shivaji maharaj आणि डॉक्टर babasaheb ambedkar हे जर जिवंत असते तर यांच्यामध्ये कधीच वादही झाले नसते आणि दगडफेकीसारखे प्रकार तर पुढेच आले नसते. कारण विचाराने एक असलेली माणसं कधीही एकमेकांमध्ये दगडफेक करत नाहीत, पण परंतु ज्यांच्या डोक्यामध्ये विचारच नसतात आणि फक्त जातीचा किडा वळवळत असतो असेच लोक अशा प्रकारचे प्रकार घडवत असतात. आणि म्हणूनच सातत्याने आपल्याला कुठे ना कुठे अशा प्रकारचे प्रकार घडत असताना पाहायला मिळतात, कारण प्रबोधनाचं वारं कमी झालेलं आहे. एक काळ असा होता ज्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड असेल, जिजाऊ ब्रिगेड असेल, बामसेफ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक चळवळी असतील, या सर्व चळवळींनी समतेचं वारं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेलं होतं. समतेची बीजं पेरण्याचं काम या सर्व संघटनांनी केलेलं होतं आणि वैयक्तिक पातळीवरती अनेक लेखक असतील, साहित्यिक असतील, विचारवंत असतील यांनी अशा प्रकारचा महाराष्ट्र घडवण्याचं काम केलेलं होतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की समता ही कुठून उदयास येत नाही तर तिला निर्माण करावं लागतं आणि त्याच्यासाठी आपल्याला समाजाच्या मायकुशीमध्ये तशा प्रकारचं बीज पेरावं लागतं आणि मग त्याचं रूपांतर त्याच्या कणसामध्ये होतं आणि समतेची कणसं आपल्याला पाहायला मिळतात. परंतु हे परिवर्तनाचं आणि प्रबोधनाचं वारं थांबलं आणि अशा प्रकारचे प्रकार घडायला लागलेत. आता इथून पुढे हे प्रकार जास्त होत जाणार आहेत, कारण आपण संपूर्णपणे परिवर्तन आणि प्रबोधन थांबवलेलं आहे. एक किस्सा मी तुम्हाला सांगतो की नेमकं या महाराष्ट्रामध्ये आता काय घडत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, राजकीय नेत्यांनी एक मोठा खेळ खेळायला सुरुवात केलेली आहे. राजकीय नेत्यांकडे जेव्हा आपण जातो आणि सांगतो की आम्हाला अशा अशा प्रकारची जयंती घ्यायची आहे, तुम्ही काहीतरी निधी आम्हाला द्या किंवा तुमचं सहकार्य द्या, त्यावेळेस राजकीय नेते त्यांना सांगतात की जेवढे पैसे लागायचे तेवढे लागू द्या, परंतु मोठा गायक बोलवा. परिवर्तनाचं प्रबोधनाचं काम करणारे लोक जे आहेत यांना बाजूला केलं जाते आणि सांगितलं जाते की मोठा गायक बोलवा आणि त्या गायकाला वाटेल तितके पैसे द्या, कार्यक्रम धुमधडाक्यात झाला पाहिजे, परंतु लोक जमा झाले पाहिजेत आणि अशा प्रकारचा मोठा कार्यक्रम झाला पाहिजे. आणि मग पुढे येतो एक मोठा गायक ज्याची फीस दहा लाखाच्या पुढे असते आणि असा गायक आपल्या गावामध्ये बोलवला जातो, शहरामध्ये बोलवला जातो, लाखोंची भीड एकत्र केली जाते आणि मग छत्रपती shivaji maharaj आणि डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंत्या साजऱ्या होतात. डोक्यात काहीच नसतं, फक्त गाणे असतात. याच्या पुढचा प्रकार मी तुम्हाला सांगतो. याच्या पुढे जाऊन हेच राजकीय नेते सांगतात की बघा, गौतमी पाटलाचा डान्स तुम्हाला ठेवता आला तर. पुणे जिल्ह्यामधल्या एका गा जयंतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये थेट गौतमी पाटलाचा देखील डान्स ठेवण्यात आलेला होता. कधी काळी एखाद्या गायकाला पैसे देण्यासाठी लोकांना वर्गणी जमा करावी लागायची. वर्गणी जमा करून लोक थोडे थोडे पैसे जमा करून एखादा परिवर्तन आणि प्रबोधन करणारा चांगला गायक आपल्या गावामध्ये घेऊन यायचे किंवा शहरामध्ये घेऊन यायचे. परंतु आता ती पद्धत तुम्हाला पाहायला मिळणार नाही. जेवढे गायक पोटतिडकीने गातात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पेरण्याचं काम करतात, ते सगळे गायक तुम्हाला जयंतीच्या कार्यक्रमामधून बाहेर असलेले पाहायला मिळतात. आणि सगळे प्रोफेशनल लोक, ज्यांना समतेशी काही देणे घेणं नाही, बंधुतेशी काही देणे घेणं नाही, विचाराशी काही देणे घेणं नाही, परिवर्तनाशी काही देणे घेणं नाही, प्रबोधनाशी काही देणे घेणं नाही, आपली फीस जमा झाली पाहिजे या हेतूने हे सगळे जे काम करतात अशा लोकांना बोलवलं जातं. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा छत्रपती shivaji maharaj असतील यांची जयंती साजरी होते. आणि म्हणून यांचा विचार मात्र कुठेही पेरला जाताना आपल्याला पाहायला मिळत नाही. राजकीय नेत्यांनी हा खेळ जो सुरू केलेला आहे त्यांनी फक्त एवढंच ठरवलेलं आहे की या समाजामध्ये कोणत्याही प्रकारचं परिवर्तन आणि प्रबोधन झालं नाही पाहिजे. आणि म्हणून तशा प्रकारच्या कुठल्याही व्याख्यानमाला असतील किंवा कुठल्याही परिवर्तनाचे आणि प्रबोधनाचे कार्यक्रम असतील, हे सगळे कार्यक्रम सध्या थांबवलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून तुमच्या लक्षात येईल की अनेक शहरामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये अनेक व्याख्यानमाला होत होत्या त्या सगळ्या बंद झालेल्या आहेत. ज्या शहरामध्ये अनेक परिवर्तनाचे आणि प्रबोधनाचे कार्यक्रम होत होते ते सगळे बंद झालेले आहेत. कधी काळी असं होतं की जो गायक आपल्या पोटतिड पोटतिडकीमधून गातो आहे किंवा ज्याने आपलं सर्वस्व त्यागून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचार पेरण्याचं काम केलेलं आहे, असे गायक आपण आणण्याचा प्रयत्न करत होतो, त्यांच्या तारखा मिळवण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु आता अशा गायकांना कोणीही विचारत नाही. आणि म्हणून जे प्रोफेशनल गायक आहेत त्यांना पंधरा लाख द्या, वीस लाख द्या आणि मग त्या लोकांना बोलवून घ्या आणि मग आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करूया. अशा प्रकारचं चित्र सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आपल्याला असं वाटत असेल की लोकच आता याच्यामध्ये इंटरेस्टेड राहिलेले नाहीत, कारण लोकांच्या समोर जे आणलं जाते ते आयडॉल वेगळे आहेत आणि हे जाणीवपूर्वक केलं जातं हे लक्षात घ्या. आणि जर असंच होत राहिलं तर वझरसारखे प्रकरण आपल्या महाराष्ट्रामध्ये सातत्याने घडत राहणार आहेत. वझरमध्ये जे झालेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वर्सेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, अशा प्रकारचं एक वेगळं युद्ध त्या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. याला युद्धच म्हणायचं, कारण हा वाद नाही आहे किंवा ही छोटीशी झालेली दगडफेक नाही आहे. ही जातीची जी आणि राजकीय याच्यामधली जी काही भूमिका आहे ही भूमिका समोर येते आहे आणि मग त्याच्यामधून आपली जात जी डोक्यामध्ये फिरते आहे त्या जातीच्या माध्यमातून हे सगळं घडताना आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छत्तीसच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की लोकांच्या डोक्यामधून जात बाहेर काढली पाहिजे. गांधीजींना असं वाटत होतं की जात काय, आपण स्वातंत्र्यानंतर एखादा कायदा करू आणि लोकांच्या जा डोक्यातली जात बाहेर काढू, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की जातीचा काटा हा आपल्या हृदयात घुसलेला आहे, तो मेंदूत घुसलेला आहे, तो काढता येत नाही आहे. आणि म्हणून हा हे ऑपरेशन खूप अवघड आहे आणि हे ऑपरेशन करण्यासाठी आपल्याला सातत्याने परिवर्तन आणि प्रबोधन करावं लागेल. परंतु हे ऑपरेशन मात्र होताना काही दिसत नाही. काही काही लोकांच्या मेंदूमध्ये अशा प्रकारे हा काटा रुतलेला आहे की हा काटा कुठल्याही स्कॅनरमध्ये किंवा कुठल्याही एक्सरेमध्ये आपल्याला हा काटा दिसत नाही आहे आणि म्हणून हा काटा काढणं खूप अवघड चाललेलं आहे. परंतु तरीही जे लोक परिवर्तनाच्या आणि प्रबोधनाच्या चळवळीमध्ये काम करतात त्या लोकांनी हार मानता कामा नये. हे काटे आपल्याला काढावेच लागणार आहेत. जोपर्यंत हे काटे आपण यांच्या डोक्यामधून काढणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचा संघर्ष आपल्याला महाराष्ट्रात सातत्याने पाहायला मिळणार आहे. दोघांचेही प्रेरणास्थान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती shivaji maharaj असू शकत नाहीत. जर त्यांचे खरे प्रेरणास्थान छत्रपती shivaji maharaj असतील तर अशी घटना घडली नसती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणास्थान असतील तर अशी घटना घडली नसती. दोघांनीही अवैधरित्या या दोघांच्या महापुरुषांचे पुतळे बसवण्याचं काम केलेलं आहे. ज्यांच्या डोक्यामध्ये महापुरुष असतात ते अशी कामं करू शकत नाहीत. ज्यांनी सुरुवातीला बसवला असेल किंवा नंतर बसवला असेल, ह्या दोघांमध्येच्या डोक्यामध्येही फक्त जात आहे आणि त्यांनी छत्रपती shivaji maharaj हे जातीचं सिम्बॉल म्हणून वापरायला सुरुवात केलेली असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील जातीचं सिम्बॉल म्हणून वापरायला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून अशा प्रकारचे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला हे जातीचे सिम्बॉल नाही तर हे विचाराचे सिम्बॉल आहेत, हे या देशाचे सिम्बॉल आहेत, हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल आणि तरच हे कुठेतरी थांबू शकतं. परंतु आपल्याला हे चित्र मात्र सातत्याने पसरत जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणून हे थांबवण्यासाठी परिवर्तनाचा आणि प्रबोधनाचा रथ आपल्याला जोमाने खेचावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. संभाजी ब्रिगेडने केलेलं काम जवळपास खूप महत्त्वाचं होतं, परंतु त्याच्यावर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी फिरलं गेलेलं आहे. बामसेफ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीने केलेलं काम देखील खूप प्रचंड मोठं होतं, परंतु त्याच्यावर देखील आता वेगळ्या प्रकारे काम केलं जातंय आणि त्या सगळ्या चळवळी थंड केल्या जात आहेत. कधी काळी चळवळी ह्या सरकार चालवत होतं, आता सरकार या चळवळी चालूही देत नाही आणि म्हणून आपल्याला असं दिसेल की अशा प्रकारचे प्रकरणं महाराष्ट्रामध्ये सातत्याने घडत आहेत. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती shivaji maharaj, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज ही सगळी जी मंडळी आहे ही मंडळी फक्त माणसाचा विचार करणारी आहे, परंतु यांना सिम्बॉल करून आपण त्यांच्या जातीचा वापर करतो आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याचसाठी आपल्याला परिवर्तनाचा आणि प्रबोधनाचा रथ सातत्याने पुढे घेऊन गेलं पाहिजे, तरच आपल्या गावाचा वझर होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.